राज्यभर थंडीचा कडाका कायम असून उत्तर भारतामधील थंडीची लाट महाराष्ट्रात सुद्धा परिणामकारक ठरतीये. उत्तरेकडून येणाऱ्या बर्फाळ वाऱ्यांच्या प्रवाहामुळे तापमानात सातत्यानं घट होतीये. आज धुळे इथे राज्यातील नीचांकी म्हणजे सहा पूर्णांक पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. पुढील काही दिवस राज्यभर अशीच थंडी कायम राहील असा अंदाजही वर्तवण्यात आला. महाराष्ट्रातील खानदेश, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ या भागात थंडीचं प्रमाण सर्वाधिक जाणवतंय. सकाळी आणि रात्रीच्या वेळी गारठा वाढत असून अनेक भागात दवबिंदूची मात्रा देखील जास्त पाहायला मिळते. कोकणात थंडीचं प्रमाण तुलनेनं कमी आहे. अहिल्यानगरचं किमान तापमान नऊ पूर्णांक चार अंश सेल्सिअस तर तिकडे छत्रपती संभाजीनगरमध्ये अकरा पूर्णांक नऊ, डहाणू सोळा पूर्णांक एक, जळगाव अकरा पूर्णांक दोन, जेऊर आठ, महाबळेश्वर बारा पूर्णांक चार, मालेगाव नऊ पूर्णांक आठ, नांदेडमध्ये तापमान आहे अकरा, नंदुरबारमध्ये तेरा पूर्णांक दोन अशी ही तापमानाची नोंद करण्यात आली आहे.